ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली शहरात दुचाकी चोरी झाल्याच्या घटना या वारंवार घडत असतात. अशीच एक दुचाकी चोरी झाल्याची घटना डोंबिवली पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली होती. यातील चोरी झालेली दुचाकी रमजान शेख हा इसम डोंबिवली येथून नव्वद फुटी परिसरात घेऊन येणार असल्याची गुप्त माहिती कल्याण गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार मिथुन राठोड आणि विजेंद्र नवसारे यांना मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, पोलीस हवालदार दत्ताराम भोसले, गुरुनाथ जरग यांनी सदर ठिकाणी सापळा रचत रमजान शेख याला ताब्यात घेतलाय. तसेच त्याकडे अधिक तपास केला असता त्याने खडकपाडा, वालिव आणि कोपरखैरणे पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. तसेच सदर आरोपीकडून कल्याण गुन्हे शाखेने एक लाख बारा हजार किमतीच्या चार दुचाकी हस्तगत केल्यात. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.